मित्रांनो, ज्या कुठल्या शेतकऱ्याला रेड वॉटर ॲपल याची शेती करायची असेल असे शेतकरी आमच्याशी संपर्क साधू शकतात. आमच्याकडे याच्या तीन एकूण व्हरायटीज आहेत आणि याचे जे रोप आहे ते होलसेलच्या भावामध्ये तुम्हाला भारताच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात याची डिलिव्हरी रोपांची भेटेल. मित्रांनो, हे झाड लावून एक दीड वर्ष झालेलं आहे. याला फळं बघा लागायला सुरुवात झालेली आहे आणि हे आता खाण्यासाठी बिलकुल तयार आहे. हे कुठल्याही मातीत, कुठल्याही टेम्परेचरमध्ये आणि एकदम कमी पावसात येणारं हे पीक आहे. याची माहिती संपूर्ण तुम्हाला दिल्या जाईल. आमचं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. आमच्याकडे तुम्हाला नवनवीन प्रकारच्या शेती करण्यासाठी भरपूर काही नवनवीन प्रकारचे तुम्हाला रोपं भेटणार आहेत. याच्यात एकूण तीन प्रकारच्या व्हरायटीज आहेत. येलो आहे, याच्यामध्ये एक दुसरी व्हाईट आहे, हे पण फार आकर्षित दिसत आहे आणि लाल तर आहेच आहे. जर कुठल्या शेतकऱ्याला याची शेती करायची असेल किंवा आमच्याकडे तुम्हाला खजुरापासून आंब्याच्या नवीन व्हरायटी, चिकूच्या, पेरूच्या, जांभळाच्या, फणसाच्या, सफरचंद, व्हाईट जांभूळ असे ड्रॅगन फ्रूट, बुटके नारळ अशा अनेक प्रकारचे रोपं तुम्हाला शेती करण्यासाठी भेटणार आणि जबरदस्त उत्पादन देणारे रोपं तुम्हाला आमच्याकडून भेटणार आहे. जर कुठल्या शेतकऱ्याची लागवड करायची असेल असे शेतकरी माझ्याशी संपर्क साधू शकतात. माझं नाव आहे बबन गडवे सर आणि माझा नंबर आहे nine one six seven four five four five nine five. धन्यवाद.